मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
हो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटाच आहे ना, ये ना. तुझ्या ते बघतो ना, ये. एकटाच आहे ना मी, तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.
मित्रांनो, जेव्हा राजकारणात वाद होतात तेव्हा पत्रकारितेचा खरा कस लागतो. अशा वेळेस पत्रकाराचे काम काय असते? शब्दांच्या किंवा अर्वाच्य भाषेच्या पाठीमागे न जाता निष्पक्षपणे वादाचे मूळ कारण काय होते हे शोधून काढणे. पण आपलं महाराष्ट्र असं राज्य आहे जेथे वाद प्रत्यक्ष मीडियाच घडवतं आणि एखाद्या वेळेस चुकून जर दोन नेत्यांमध्ये, दोन पक्षांमध्ये किंवा दोन व्यक्तींमध्ये जर वाद घडला तर येथे यांची निष्पक्षता पूर्णपणे संपते. विधान भवनाच्या गेटवर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वाद झाला. वाद काय होता तर पडळकर यांनी दरवाजा आपटला, हा दरवाजा आपल्या पायाला लागला असा आरोप जितेंद्र आव्हाड करतात. त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख आक्रमक होतात, आक्रमकपणे एकामेकांच्या अंगावर जातात आणि पुढचा सीन शिवीगाळ होते, अभद्र भाषा होते, राजकीय टेन्शन वाढतं. येथे जर चित्र आपण बघितलं तर दोन्हीही पक्ष सारखेच आक्रमक होते, सारखीच दोघांची भाषा होती आणि सारखेच दोघंही हमरी तुमरीवर आलेले होते. प्रश्न हा नाहीये की कोण आक्रमक होतं, कोण हमरी तुमरीवर आलं. प्रश्न हा आहे की मराठी मीडिया कोणाच्या बाजूने आणि निष्पक्षता मराठी मीडियाची कुठे गेली, कोणत्या थडग्यात त्याला पुरवून तिथे माती टाकून दिली. गोपीचंद पडळकर यांचा वाढलेला आवाज आणि त्या वाढलेल्या आवाजामुळे ते झाले गुन्हेगार. खरं तर ते भाजपचे आहेत म्हणून गुन्हेगार होण्याचं त्यांच्यावर जास्त मोठा शिक्का. आणि त्याच वेळेस जितेंद्र आव्हाड काय म्हटले याचा उल्लेख देखील नाही. आणि हाच आहे मराठी मीडियाचा नीचपणा, महाविकास आघाडीची दलाली, चहा आणि बिस्किटाच्या बदल्यात चालणारी पत्रकारिता. आजच्या व्हिडिओत आपण हेच राजकारण, पत्रकारितेचं राजकारण एक्सपोज करणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. विधान भवनाच्या गेटवर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वाद झाला. गाडीचा दरवाजा आपटल्या गेल्या, कोणी कोणाला शिव्या दिल्या, कोण आक्रमक झालं आणि नेमकं काय झालं हे आपण स्वतःच ठरवा. आपण स्वतः पहा, व्हिडिओ पहा आणि स्वतः ठरवा.
हो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटाच आहे ना, ये ना. तुझ्या ते बघतो ना, ये. एकटाच आहे ना मी, तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.
तर सत्य काय आहे? व्हायरल झालेल्या व्हिडिओनुसार दोन्ही नेते एकामेकांवर शब्दांचा मारा करताना स्पष्ट दिसतात, पण न्यूज मध्ये काय चालू आहे तर फक्त पडळकर आक्रमक, पडळकरांनी शिवीगाळ केली आणि आव्हाड त्यांच्या संदर्भात शब्दही नाही, जणू काही आव्हाड सभ्यच. कॅमेरा आहे, ध्वनी आहे, पण मीडिया कर्णबधीर झाली सरकारच्या बाबतीत, सत्ताधारी पक्षाच्या बाबतीत. या घटनेची बातमी करताना अधिकांश मराठी मीडिया पडळकर कसे चुकले हेच लिहिते. निष्पक्ष पत्रकार अभिजित करांडे लगेच मैदानात उतरतो आणि नेहमीसारखी एकतर्फी भाषा. जितेंद्र आव्हाड काहीही बोलो, कोणताही अपशब्द वापरो, त्यांचं बोलणं भावनिक. पण गोपीचंद पडळकर मात्र काही बोलले तर त्यांची जीभ घसरली, सत्तेचा माज किंवा ॲरोगंट असे टॅग्स. प्रश्न हा आहे की करांडेसाठी किंवा त्यांच्यासारख्याच बाकीच्या मीडियातील पत्रकारांसाठी पडळकर भाजपाचे नेते आहेत म्हणून त्यांचं प्रत्येक वाक्य गैर, आणि शरद पवारांचे आव्हाड हे जवळचे कार्यकर्ते असल्यामुळे त्यांना इम्युनिटी. हे डबल ढोलकी, डबल स्टँडर्डचं राजकारण मराठी मीडिया खेळू पाहतोय. आज रोजी मराठी मीडिया स्वतःच विरोधी पक्षासारखा वागतोय. महाराष्ट्रात जणू काही विरोधी पक्षच नाही किंवा विरोधी पक्षाची आवाज जर असेल तर तो मराठी मीडिया. बघा आपल्या मराठी मीडियाचा डबल स्टँडर्डपणा कसा आहे. दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड गोपीचंद पडळकर यांना वाटेने जाताना, विधान भवनातून निघताना किंवा आतमध्ये जाताना मोठ मोठ्याने आरडत होते, मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर म्हणून डिवचत होते.
मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
एकही न्यूज चॅनल आव्हाड घसरले म्हटलं नाही, बेताल वागले असं म्हटलं नाही, ॲरोगंट म्हटलं नाही, त्यांना माज आहे असं म्हटलं नाही. आज रोजी हीच पुरोगामी पत्रकारिता यांना वाटते एकाला झाकायचं आणि दुसऱ्याला टोचायचं. आज मराठी पत्रकारितेचं दुःख म्हणजे पत्रकार एका पक्षाचा होतोय, एका पक्षाची दलाली करतोय, सत्याची बाजू मांडताना, सत्याची कास धरताना तो मागे पडतोय. जर सत्यासाठी पत्रकार उभा राहत नसेल तर सामान्य माणसासाठी काय उभा राहील? आणि सामान्य माणूस विचारतोय, हीच पत्रकारिता आहे की हीच तुमची गुलामगिरी की चहा आणि बिस्किटला लागलेल्या मिठाला जागताय? शिव्या दोघांनीही दिल्या, पण तुमचा कॅमेरा फक्त एका आवाजावर धावतो.
मग निष्पक्षता कुठे गेली? शेवटी पुन्हा एकदा रोखठोक आणि अडचणीच्या सत्यावर प्रकाशच टाकतो, स्पष्टच म्हणतो, विधान भवनाच्या बाहेर गोपीचंद पडळकर आव्हाड एकामेकांना भिडले, जोरदार वाद झाला, शिवीगाळ केली आणि दोघांनीही मर्यादा ओलांडली. हो, गोपीचंद पडळकरांनी अपशब्द वापरले, तेही चूकच, त्यांचाही निषेध करायला हवा, जमलं तर कायदेशीर कारवाई व्हायला हवी, काही प्रॉब्लेम नाही. पण मुद्दा हा आहे की मीडिया यावर कसं प्रतिक्रिया देतंय. एकाच व्हिडिओमध्ये दोघेही आक्रमक आहे, पण न्यूज चॅनल्सला, मराठी मीडियाच्या न्यूज चॅनल्सला फक्त पडळकरांचाच आवाज ऐकू येतोय. ज्या वेळेस जितेंद्र आव्हाड मंगळसूत्र चोर म्हणून ओरडतात आणि वेडासारखा ओरडतात, त्यावेळेस मात्र कोणताच पत्रकार निष्पक्ष होऊन कुठेच दिसत नाही. आणि हेच पेड पत्रकार ज्यावेळेस महाविकास आघाडीचे संजय राऊत काहीही बोलतात, लिटरली काहीही बोलतात आणि त्यांच्या वाक्यावर सनसनीत टोला, धडाकेबाज उत्तर अशी फेंटी मारतात. पत्रकारिता जर निवड करून चालत असेल तर ती पत्रकारिता नाही, ही एक प्रचार मशीन, प्रोपागेंडा मशीन आहे असं म्हणावं लागेल. तेव्हा आपण ठरवा आपल्याला काय पाहायचं, सत्य पाहायचं, निर्भीडता पाहायची की एखाद्या पत्रकाराचा त्यांना आवडणाऱ्या व्यक्तीसाठी अजेंडा, काय पाहायचं? रिमोट आपल्या हातात आहे. आपल्याला बातमी पाहायची की भटकलेली मतं. आणि अशाच निर्भीड आणि सडेतोड व्हिडिओसाठी हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. अजूनही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.
जमा करा पास. मी घेतलंस ना सगळं. अरे घेतोय ना, घेतोय ना. मोबाईल घेतोय. मारामारी धन्या.